पुढे ढकलली आहे. मेक इन इंडिया अभियानामुळे बुलेट ट्रेन प्रकल्पाला बळ मिळतंय, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम सातत्यानं प्रगतीपथावर असून ही प्रगती भारताच्या पहिल्या अतिजलद रेल्वे प्रणालीसाठी इलेक्ट्रिक ट्रॅक्शन सक्षम करण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे जागतिक स्तरावर सिद्ध झालेल्या हाय स्पीड रेल्वे तंत्रज्ञानाचा अवलंब करताना देशांतर्गत उत्पादन क्षमतांना बळकटी मिळतेय, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलंय. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन दोन्ही शहरांदरम्यानचा प्रवास अधिक वेगवान आणि सोयीस्कर करेल, तसंच संपूर्ण मार्गावरील संचार संपर्कात सुधारणा सुधारे करेल. या प्रकल्पामुळे रोजगार निर्मिती आणि उत्पादन क्षेत्राला बळकटी मिळाल्यामुळे प्रवासी, स्थानिक अर्थव्यवस्था आणि भारतीय उद्योगाला फायदा होण्याचीही अपेक्षा आहे. भारतानं दोन